मांजर ही पाळीव प्राणी म्हणून खूप प्रसिद्ध आहे. मांजरीचे अनेक प्रकार आहेत. मांजर ही प्राणी अनेक रंगांमध्ये असते. मांजरीचे मुख्य भक्ष्य उंदीर, विविध पक्षी, इतर छोटे प्राणी व दूध आहे. क्वचित मांजर गवत देखील खाताना आढळते, परंतु असे आचरण साधारणतः क्षुधापूर्तीसाठी नसते. मांजरांकडे पालेभाज्या पचवण्याची क्षमता नसल्याने जेव्हा मांजर गवत खाते, अशा वेळेस वमनक्रियेद्वारे मांजराच्या पोटातून गवताबरोबर इतर अपायकारक पदार्थ बाहेर पडतात. मांजर हा असा प्राणी आहे जो दिशा लक्षात घेऊन घरी परत येतो. माणसाच्या शरीरात एकूण 206 हाडे असतात, परंतु मांजराच्या शरीरात 280 हाडे असतात. मांजर आपल्या उंचीच्या 3 पट उंचीवर उडी मारून सुरक्षित अवस्थेत परत जमिनीवर येतात. मांजर हे प्राणी जन्मतःपासून भांडखोर वृत्तीचे असतात. मांजर एकावेळी 3 ते 5 पिल्लांना जन्माला घालते. मांजर ही एक सामाजिक प्रजातीचा प्राणी आहे, परंतु शिकार नेहमी एकटीच करते. मांजर मानवी कानांसाठी अगदी अस्पष्ट, अगदी कमी किंवा खूपच जास्त असलेले आवाज ऐकू शकते. त्यामुळे उंदीर किंवा इतर लहान सस्तन प्राण्यांनी केलेले आवाज ते अतिशय सहजपणे ऐकू शकते. मांजर हा एक असा शिकारी प्राणी आहे जो पहाटे आणि संध्याकाळी सर्वात सक्रिय असतो. तर मित्रांनो, कशी वाटली आपल्याला मांजर प्राण्यांची माहिती नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच प्राण्यांच्या नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.